कवी सुरेश भट सभागृहात झालेल्या दुर्दैवी प्रकारात आयोजकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. शनिवारी भाजपातर्फे कविवर्य सुरेश भट सभागृहात बांधकाम कामगारासाठी आयोजित शिबिरात चेंगराचेंगरीमुळे एका वृद्ध महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच अनेक जण गंभीर जखमी झाले. यामुळे शहरात संताप व्यक्त होत असताना देखील तसेच आयोजकांचा बेजबाबदारपणा स्पष्टपणे दिसत असताना देखील अजूनपर्यंत आयोजकांवर गुन्हा दाखल झालेला नाही, ही बाब संतापजनक आहे. तरी आपण सदर विषयाची जातीने दखल घेऊन यात तत्काल गुन्हा नोंदवावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पोलीस स्टेशन समोर आपल्या पद्धतीने आंदोलन करेल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे.
हे 9 तारखेला जे अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे, BJPचा कार्यक्रम होता आणि कामगार आयुक्तांनी त्यांच्याकडून परमिशन घेऊन पोलीस स्टेशनमधून त्या कार्यक्रमाला नियोजन करण्यात आलं. बांधकाम कर्मचाऱ्यांचा किट वाटपाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीने चेंगराचेंगरी झाली आणि एक महिला मृत पावली, 4 ते 5 महिला तिथे जखमी झालेल्या आहेत, गंभीर जखमी झालेल्या आहेत. त्यांच्यावर जो म्हणजे ज्या आयोजकावर गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही आज इथे पोलीस स्टेशन कोतवालीला मागणी केलेली आहे. नाही, त्यांनी गुन्हा दाखल केलाच नाही ना. 4 दिवसापासून चौकशी करतो म्हणून सांगून राहिले ते आम्हाला. आता आम्हाला आज 4 दिवस झाले त्या गोष्टीला ना. 8 तारखेला जागतिक महिला दिवसचा कार्यक्रम झाला आणि 9 तारखेला ही दुर्दैवी घटना घडते. म्हणजे या लोकांना जागतिक महिला दिवशी त्या दुसऱ्या दिवशी या लोकांना महिलांचा अपमान करून टाकायचा आहे इथं. या पद्धती या लोकांचं आपला महानगरपालिकेचा किंवा कामगार आयुक्ताचा कार्यक्रम झाला तो आणि पोलीस प्रशासन थंड बसून गेलेला आहे. 4 दिवसापासून आम्हाला सांगून राहिले की चौकशी करतो म्हणून. आज त्या चौकशीत सरळ सरळ दिसून राहिलं आहे, प्रिंट मीडिया न्यूज मीडियाला माहिती आहे, दाखवून राहिले ते की बा इथं चपला पडलेल्या आहेत, त्यांच्या अंगावरून महिलांच्या अंगावरून महिला चालल्या आहेत तिथं, हे आपला चेंगराचेंगरी झालेली आहे. एवढं सुद्धा असून सुद्धा त्या आयोजकावर गुन्हा दाखल करू शकत नाही. याच्यापेक्षा खराब गोष्टी कोणतीच नाही. आम्ही आंदोलन करू, महाराष्ट्र निर्माण सेना नागपूर शहरातर्फे आम्ही आंदोलन करू.